नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. बरेच दिवस ते अंथरुणाला खिळून होते. डॉक्टर रोज त्यांच्या देखभालीसाठी येत, उशाशी बसून राहत. रोग्याच्या शरीरावर उपचार केल्यावर त्याच्या मनाची देखभाल करायची आवश्यकता अमेरिकन डॉक्टर्सना वाटत नाही, परंतु इथे मात्र अनुभव वेगळा होता. अमेरिकन डॉक्टर रोज शास्त्रींना बघायला येत. कितीतरी वेळ ते त्यांच्या उशाशी बसून राहत. एक दिवस डॉक्टर असेच त्यांच्या उशाशी बसून होते. शास्त्री तेव्हा डोळे मिटवून पडले होते. एकाएकी त्यांच्या नेत्रांमधून अश्रू ओघळायला लागले. डॉक्टरांना आश्चर्य वाटलं. पुढे 2-3 वेळा डॉक्टरांना ते दृश्य पाहायला मिळालं. एक दिवशी डॉक्टरांनी त्यांना विचारलं, तुम्ही का रडता आहात? Are you afraid of death? Never. मी मृत्यूला कधीच भीत नाही. मनाशी ते म्हणाले, मृत्यूला काय भ्यायचं? It's law of nature. मृत्यू भयानक नाही. पुनर्जन्म निश्चित आहे. देवानं माणसाला फ्री will दिलं आहे. ह्या सृष्टीवर देवाचं अत्यंतिक प्रेम आहे. असं असताना मृत्यूला का भ्यायचं? उघडपणे म्हणाले डॉक्टर, आयुष्यात मी असं काही केलं नाही की ज्यामुळे मृत्यूला घाबरावं. डॉक्टर पुढे विचारित होते, घरची आठवण येते का? शास्त्रींनी हलकेच मान डोलावली. काहीतरी कारण त्यांना हवंच होतं. प्रत्यक्षात अश्रूचं कारण वेगळंच होतं. पुणेकर उत्सुकतेने ऐकत होते. स्वाध्यायी म्हणाला, दादांच्या नेत्रांमधलं अश्रूंचं कारण आम्हाला पुढे समजलं. अंथरुणावर पडल्या पडल्या त्यांच्या मनात विचारांचा गदारोळ माजला होता. त्यांना वाटत होतं, माझं हे एवढं मोठं काम आज उभं राहिलं आहे, ते खरोखर कुणाला समजलं आहे का? त्या विशाल कार्याला कुणी धक्का लावेल का? बाहेरचं कुणी या कार्याला धक्का लावणार नाही हे त्यांना माहिती होतं. मग देसाई साहेब, दादांना बाहेरच्यांपेक्षा आमच्या स्वाध्याय परिवाराचीच भीती वाटते. त्याला खरोखरच शास्त्रीय मूर्तीपूजा समजली आहे की नाही? तो चिंतन करील की नाही? भ्रातृभाव वाढवण्यासाठी व्यक्तिसंपर्क ठेवील की नाही? त्याचा अहंकार तर बळावणार नाही? देव त्याच्या आत बसलाय ही जाणीव त्याच्या मनात सतत राहील ना? दादांना हे प्रश्न सतत भेडसावीत असत. दादांच्या मनात ती व्यथा असते अक्षरशः रात्रंदिवस. दादा कधीच निष्क्रिय नसतात, सतत कार्यरत असतात. न्यूयॉर्कमध्ये अंथरुणाला खिळल्यानंतर त्यांच्या मनात हे विचार उफाळून यायचे. त्या विचारांनी ते व्यथित व्हायचे. व्यथा अश्रूंच्या रूपानं उघडायची. परांजपे म्हणाले, म्हणजे दादा केवळ आजच्यापुरतं पाहत नाही, त्यांची दृष्टी भविष्यात असते. आम्हा स्वाध्यायांची एक धारणा आहे, दादांना फार दूरचं दिसत असतं. ते एकटे दूरवर पोचूही शकतात, पण आमच्यासाठी ते स्वतःचा वेग कमी करतात. आम्ही अंधारात चाचपडत असतो. अशा वेळी बॅटरीचा झोत दूरवरच्या लक्ष्यावर पाडून पायाखालची वाट कशी दिसेल म्हणून बॅटरीचा उजेड ते सतत आमच्या पायवाटेवर पाडतात.
काही वेळ थांबून स्वाध्यायी म्हणाला, दादांची आणखी एक व्यथा आहे, माफ करा. तुमच्यासारख्या बुद्धिवाद्यांना दादांच्या प्रयोगाचं म्हणावं तितकं आकलन झालेलं नाही. किंबहुना बुद्धिवादी लोक त्यांचे प्रयोग समजून घेत नाही, ही दादांची फार मोठी व्यथा आहे. परांजपे एकदम म्हणाले, खरं आहे तुमचं म्हणणं. बुद्धिवादी म्हणवणाऱ्या मंडळींनी दादांचे हे प्रयोग जाणून घेतले पाहिजे. एव्हाना याज्ञवल्क्य वृक्षमंदिर दृष्टीपथात आलं होतं. कालावड रोडवरून मोटारींचा ताफा डावीकडे वळला. दुपारचे 4 वाजून गेले होते. स्वाध्यायी मोटरचालक म्हणाला, वृक्षमंदिरातच तुमची विश्रांतीची व्यवस्था केली आहे. जरा वेळ विश्रांती घ्या, काही लागलं तर सांगा, मी इथेच आहे. सगळ्यांनी संमतीदर्शक मान हलवली. दुपारची वेळ होती. पुणेकर आम्रवृक्षाच्या छायेखाली खुर्च्यांवर विसावले होते. गेल्या 2 दिवसांप्रमाणे गप्पांना रंग चढला होता. 2 दिवसांपासून पुणेकरांना शास्त्रींचे सौराष्ट्रातले काही प्रयोग पाहायला मिळाले. पुष्कळ हकीकती ऐकायला मिळाल्या, पुष्कळ गोष्टी अनुभवायला मिळाल्या. त्यांचं प्रेम आता त्यांचं निरपेक्ष स्वाध्यायांचं प्रतीत झालं. भौतिक विश्वात आतापर्यंत काळ व्यतीत केलेल्या पुणेकरांना त्या अनोख्या भावविश्वात दिव्यानंद मिळत होता. ते सुखावून गेले. स्वाध्यायींच्या मुखातून नवनव्या हकीकती ऐकून ऐकण्यात रंगून गेले होते. बाजूच्या खुर्चीवर बसलेले एक साठीतले स्वाध्यायी त्यांना अनुभव सांगत होते. मी बँक मॅनेजर होतो. त्यावेळी स्वतःविषयी मला फार अभिमान वाटायचा. लोकांना कर्ज मंजूर करताना माझा काय रुबाब होता. एक गोष्ट सांगू, मी टेबलाखालून रक्कमही घेत असे. अचानक एक दिवशी माझा स्वाध्याय कार्याशी संबंध आला. परिसस्पर्श झाल्यासारखं मला वाटलं. हळूहळू माझ्यामध्ये बदल घडून आले. व्यसनं सुटली, वाईट सवयी नामशेष झाल्या. मी ठरवलं पूर्णपणे स्वाध्याय कार्यात उडी घ्यायची. बँकेतून लवकर निवृत्ती घेतली आणि कार्याला वाहून घेतलं. आज मी जेवढा सुखी आहे तेवढा पूर्वी कधीच नव्हतो. देसाईंनी विचारलं, भक्तिफेरीला वगैरे जाता की काय? हो तर, अजूनही जातो. बरेच अनुभव आले असतील. त्यांच्याकडे पाहून स्वाध्यायी तात्काळ म्हणाले, कितीतरी अनुभव बहीणजी. आमचे स्वाध्यायी एक एक अनुभव सांगायला लागले ना, ते ऐकण्याला तुम्हाला पुष्कळ काळ इथे थांबावं लागेल. एखादा अनुभव सांगा. काशीकरांकडे बघून ते म्हणाले, हो सांगतो. दरोडेखोरांची जीवन कसं बदललं ते सांगतो. पोरबंदरमध्ये एक दरोडेखोर होता. त्याचं नाव सरवण रुंजा. हा सरवण अतिशय बेरड होता. मढ्यावरचं मी लाडू खाईन फुशारकीनं म्हणायचा. त्याच्या हाताखाली 40 दरोडेखोर होते. त्या लोकांकडे मी भावफेरीसाठी गेलो. सरवणकडे गेल्यापासून काही प्रसंग त्यांनी कथन केले. ते स्वाध्यायी त्यांच्याकडे गेले. सरवणनं त्याचं चांगलं स्वागत केलं. वैभव दाखवावं म्हणून पिस्तूल दाखवलं, रिव्हॉल्वर्स दाखवली, 22 प्रकारच्या बंदुका दाखवल्या. घेऊन जा एखादं पिस्तूल. कशासाठी? पिस्तूल जवळ असलं म्हणजे पैसे मिळतात, सोनं मिळेल.
पिस्तूल विकून सोनं थोडंच मिळतं. गडगडाटी हास्य करून म्हणाला, पिस्तूल विकायला कशाला हवं, नुसतं दाखवलं तरी सोनं मिळतं, लाखो रुपये मिळतात. शास्त्रींनी अशा लोकांसाठी पुष्कळ वेळ दिला. स्वाध्यायीला सुद्धा वेळोवेळी त्यांच्याकडे जात होते. हळूहळू दरोडेखोरांचा म्होरक्या बदलला. शास्त्रींपुढे त्यांनी शस्त्र ठेवलं. सत्यनारायणाच्या पूजेच्या प्रसंगी शास्त्रींनी त्या सर्वणला आपल्याजवळ बसवून घेतलं. त्याच्यामध्ये तेव्हा संपूर्ण परिवर्तन घडून आलं होतं. त्याच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई मात्र थांबली नव्हती. एक दिवशी त्याला रीतसर पकडण्यात आलं. त्याची कच्ची कैद दिली गेली. शास्त्री पोरबंदरमध्ये गेले होते. ती गोष्ट सर्वणला कळाली आणि मला दादांना भेटायचे, आम्हा लोकांना पावन करा असा निरोप स्वाध्यायींमार्फत पांडुरंग शास्त्रींना पाठवला. 6 फूट उंचीच्या त्या धिप्पाड सर्वण रुंजाला तुरुंगातही सर्वजण घाबरत होते. इन्स्पेक्टरवर सुद्धा जरब होती. त्यामुळे तुरुंगात राहून तो हव्या त्या गोष्टी साध्य करत होता. एवढंच काय, बदली माणूस ठेवून तुरुंगाबाहेरही जाऊन ठेवून येत होता. एवढा त्याचा वचक होता. त्यानं निरोप स्वाध्यायींनी पांडुरंग शास्त्रींना जाऊन सांगितला. ते म्हणाले, दादा तुम्हाला यायला हवं, तुम्ही आला नाहीत तर तो इथे येईल. अहो तो तुरुंगात आहे ना दादा, तो तुरुंगातून केव्हाही सहज बाहेर पडू शकतो. ठीक आहे, उद्या येतो म्हणून सांगा. हे जेव्हा त्याला समजलं त्याच्या आनंदाला पारावार उरला नाही. एका रात्रीत त्यानं कैद्यांच्या साह्यानं रंगकाम केलं. संपूर्ण तुरुंगाला व्हाईट कलर दिला. फुलांच्या माळांनी तुरुंग सजवला. ठरल्याप्रमाणे शास्त्री तुरुंगात पोहोचले. सर्वण रुंजा तिथे नव्हता. त्यांनी आश्चर्याने विचारलं, सर्वण कुठे आहे? कुणीतरी सांगितलं हार आणायला गेलाय. त्याची वाट पाहत शास्त्री तिथे थांबले. थोड्या वेळात शास्त्रींच्या उंचीचा हार घेऊन आला. समोर आलेल्या पूज्य दादांना पाहून अतिशय आनंद झाला. त्यांना हार घालून सर्वण त्यांच्या पाया पडला. कैद्यांसमवेत शास्त्रींच्या समोर बसला. आम्हाला पावन करा. कैद्यांसमोर शास्त्रींनी प्रवचन केलं. प्रवचन सुरू असताना सर्वण एकसारखा रडत होता. प्रवचन संपल्यावर प्रश्नोत्तर झाली. अनेक गोष्टी कैद्यांनी शास्त्रींकडून समजून घेतल्या. शास्त्रींना पुन्हा नमस्कार करून सर्वण रुंजा म्हणाला, दादा आता मी शस्त्र खाली ठेवलंय. तुरुंगातून बाहेर पडल्यावर देवकार्याला वाहून घेईन. इथपर्यंतची हकीकत सांगून सेवानिवृत्त स्वाध्यायी म्हणाले, देवकार्य मात्र तो करू शकला नाही, कारण पुढे त्याचा खून झाला. अरे रे. पण बहीणजी, दादांनी अशा दरोडेखोरांचं जीवन बदललं. मारून खाऊन नको, चोरून खाऊन नको, पेरून खा, ही शिकवण दादांनी दिली. स्वाध्याय कार्य जसजसं वाढतंय तसतसा लोकांच्या विचारात फरक पडतोय. तोच धागा पकडून देसाईंनी विचारलं, देशात एकूण किती स्वाध्याय केंद्र आहेत?
पलीकडे बसलेल्या स्वाध्यायीनं माहिती पुरवली. तसं सांगणं अवघड आहे, पण केवळ आपल्या भारतात 2 लाख स्वाध्याय केंद्र आहेत. प्रत्येक केंद्रात सरासरी 200 स्वाध्यायी असतात. बाकी जगभर स्वाध्याय केंद्र आहेतच. अरे बापरे, म्हणजे स्वाध्याय परिवार काही कोटींचा आहे. देशमुखबाईंनी आश्चर्य व्यक्त केलं. अशाच त्यांच्या गप्पा रंगल्या होत्या. संध्याकाळचे 7 कधी वाजले कळलंही नाही. तेवढ्यात एक स्वाध्यायी पुणेकरांजवळ आला. विनयानं म्हणाला, आजच्या रात्रीचं जेवण जरा लवकर करावं लागणार. रात्री आपल्याला अमृतालयमध्ये जायचं आहे, रातय्या गावी. देसाईंनी विचारलं, किती वाजता पोचायचं आहे? अमृतालयमची वेळ 8:30ची आहे रात्रीची. अर्धा तास जायला लागेल. 8:15ला पोचायचं म्हणजे झालं. ही कल्पना सर्वांना मान्य झाली. भोजनासाठी सगळे उठले. रातय्या गावात मोटारीनं प्रवेश केला. सर्वप्रथम गावातल्या रस्त्यानं पुणेकरांचं लक्ष वेधून घेतलं. रस्ते कच्चे होते पण स्वच्छ होते. घाणीचा मागमूस नव्हता. सांडपाणी रस्त्याच्या दोन्ही बाजूनी व्यवस्थित मार्गी लावलं होतं. गटारं वाहताना दिसत नव्हती. होती ती फक्त स्वच्छता. अमृतालयमचा परिसरही स्वच्छ होता. मंद दिव्यांच्या उजेडात तिथलं वातावरण शांत आणि पवित्र वाटत होतं. शहरी झगमगाटात राहिलेल्या पुणेकरांना ही नीरव शांतता अतिशय भावली. एव्हाना रात्रीचे 8:30 वाजायला आले होते. अमृतालयमचा सभामंडप काही क्षणातच मुला माणसांनी भरून गेला. गावातले स्वाध्यायी जमे झाले होते. आपापली पायताणं काढून मंदिराबाहेर ओळीनं लावून ठेवली. पुणेकरांनीही आपली पादत्राणं रांगेत ठेवली. सभामंडपात इतरांसमवेत जाऊन बसले. अमृतालयमची जमीन शेणानं सारवली होती. गाभाऱ्यामध्ये सारवण केलं होतं. सभामंडपाच्या डाव्या बाजूला स्त्रिया, उजव्या बाजूला पुरुष होते. समोरच्या छोट्या गाभाऱ्यात योगेश्वर, शंकर पार्वती समवेत बालगणेश यांच्या प्रतिमा होत्या. बाजूला पांडुरंग शास्त्रींची प्रतिमा होती. त्या प्रतिमांपुढे निरांजन लावण्यात आलं. आरती सुरू झाली. गावातलं एक जोडपं आरती करत होतं. आरती संपल्यावर सर्वांनी सायं प्रार्थना म्हटली. नित्याची सामुदायिक उपासना थोड्या वेळात संपली. पुणेकरांसमवेत आलेला एक स्वाध्यायी उठून उभा राहिला आणि म्हणाला, आज आपल्याकडे अमृतालयम पाहण्यासाठी पुण्याहून खास पाहुणे आलेत. आपले विचार त्यांना जाणून घ्यायचे आहेत. तेव्हा कुणी अमृतालयमविषयी सांगितलं तर प्रथम कुणीच आपणहून बोलायला आलं नाही. तेव्हा एक धिप्पाड माणूस उभा राहिला. तो गावातला बडाभाई होता. तो आपले विचार मांडायला लागला. आमचं रातय्या गाव 800 वस्तींचं. प्रथम गावात एकी नव्हती, गुंडगर्दी होती. सुरुवातीला हे लोकनाथ अमृतालयम बांबूचं होतं. 4 वर्ष तिथे स्थिरावल्यावर हे भक्कम बांधकाम आम्ही केलं. माझ्या मताप्रमाणे आता गाव बदलून गेलंय. आमच्या गावात कुठेही भांडण तंटा नाही.
त्याचं बोलणं झाल्यावर एक तरुण स्वाध्यायी उभा राहिला. तो म्हणाला, या अमृतालयममध्ये बुधवारी युवक एकत्र येतात. प्रार्थनेनंतर आवारात खेळ खेळतात, चर्चा करतात. चर्चा कशाची होते? साधारणतः नचिकेत, नामदेव, तुकाराम, एकनाथ यांच्या चरित्रांवर चर्चा होतात. बालसंस्कार केंद्र असतं. शुक्रवारी कॅसेट केंद्र असतं. व्हिडिओ कॅसेट दादांच्या प्रवचनाची ऐकवली जाते. माधव वृंद प्रयोग दिलाय. अमृतालयमच्या भोवती बगीचा फुलवलाय. झाडी बघा. गावातले 20-25 तरुण वृक्षारोपणाचं आणि संवर्धनाचं काम करतात. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.